Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कसा गेला पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फेब्रुवारी महिना, पाहूया सविस्तर माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी फेब्रुवारीमध्ये फ्रान्स आणि अमेरिकेला भेटी दिल्या. फ्रान्समधील पॅरिसमध्ये अध्यक्ष मॅक्रॉन यांची तर अमेरिकेत वॉशिंग्टनमध्ये ट्रम्प यांची मोदींनी भेट घेतली. पॅरिसमध्ये त्यांनी AI action समितीला संबोधित केलं. भारतात त्यांनी प्रयागराज इथं महाकुंभला हजेरी लावली. तसेच मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम इथं प्रार्थना केली. त्यांनी एनडीएच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. दिल्लीतील निवडणुकीत पक्षाच्या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांना संबोधित केलं. भोपाळमधील ग्लोबल इन्व्हेस्टर्स समितीमध्ये भाषण केलं. तसेच झुमोयर बिनदिनी कार्यक्रमात आसामची समृद्ध संस्कृती साजरी केली. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.